नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण या लेक्चर व्हिडिओमध्ये संख्या बघणार आहोत, म्हणजेच संख्याचे प्रकार आणि संख्या कुठल्या संख्येला काय म्हणतात ते बघणार आहोत. ठीक आहे, जसं की पहिला इथे आहे संख्या रेषा. आता संख्या रेषा म्हणजे काय रे? Number line. ठीक आहे, संख्या रेषा म्हणजे काय? Number line. समजा एक आपण लाईन ड्रॉ केली, एक आपण रेषा आखली, तर रेषेच्या मधात असतात झिरो, इथे वन टू थ्री. ठीक आहे, या बाजूला धनसंख्या, ठीक आहे, तुम्ही इकडे असंख्य संख्या लिहू शकता आणि या साईडनं ऋणसंख्या म्हणजे वजा एक, वजा दोन, वजा तीन, वजा चार आणि इकडे पण सुद्धा असंख्य, इकडे सुद्धा अनंत नंबर आणि इकडे सुद्धा अनंत नंबर. ठीक आहे, तर अशा लाईनला काय म्हणतात? नंबर लाईन किंवा संख्या रेष म्हणतात. मग आता हे झालं झिरो वन टू थ्री, मधात काय लेस, समजा आता ही इथे इथे एक रेष काढल्या मी, मग आता बघा हे झिरो आहे, हे वन आहे, मग ही पहिली रेष म्हणजे हे झाला एक छेद दोन. ठीक आहे, पहिली, दुसरी, हे तिसरी रेष म्हणजे हे झालं तीन छेद दोन, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, ही झाली पाचवी रेष म्हणजे पाच छेद दोन. किती रेषा आहे ह्या? एक, दोन. आता ही पहिली, दुसरी रेष म्हणजे दुसरी रेष म्हणजेच दुसरी रेष म्हणजेच किती रे? दोन भागीला दोन, दोन भागीला दोन म्हणजे एक. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, ही कोणती रेष आहे? चौथी रेष म्हणजेच दुसऱ्यापैकी चौथी रेष म्हणजे चार भागीला दोन म्हणजेच किती? दोन. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही झाली नंबर लाईन. नंबर लाईन म्हणजेच संख्या रेषा. आता दुसरी सं दुसरं आहे नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या म्हणजे काय रे? जे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वापरण्यात येणाऱ्या संख्या आहे. ठीक आहे, एक पासून सु-, सुरू होणारी, एक पासून सुरू होणारी तर अशा अनंत संख्या, इनफायनाईट, जेवढ्या काउंटिंग नंबर आहे. आता काउंटिंग नंबर आपल्याला मोजता येत नाही, म्हणजेच ज्या संख्या आहेत, संख्याला काही लिमिटेशन नाही आहे, अशा असंख्य संख्या आहे. तर एक पासून सुरू होणारी अशा असंख्य संख्या म्हणजेच एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ अशा असंख्य संख्या ज्या आहे त्याला म्हणतात नैसर्गिक संख्या. ठीक आहे, नैसर्गिक संख्या कोणत्या आहे? ज्या आपल्या दैनंदिन यु-, जीवनामध्ये किंवा ज्या मोजता येणाऱ्या संख्या किंवा ज्या आपण व्यवहार, व्यवहारामध्ये वापरतो त्या संख्येला काय म्हणतात? नैसर्गिक संख्या, नॅचरल नंबर. ठीक आहे, नैसर्गिक संख्या म्हणजे काय? मी ते लिहितो नैसर्गिक संख्या, याला म्हणतात नॅचरल नंबर.
काय म्हणतात? Natural number. मग कोणत्या कोणत्या आहे नैसर्गिक संख्या? एक पासून होणारी सुरू, एक दोन तीन अशा असंख्य. ठीक आहे, ही झाली नैसर्गिक संख्यांची व्याख्या. आता पूर्ण संख्या, पूर्ण संख्या कोणती आहे? पूर्ण संख्या याला म्हणतात होल नंबर. होल म्हणजेच संपूर्ण, पूर्ण. होल नंबर आणि नैसर्गिक संख्येमध्ये कशाचा डिफरन्स आहे, कशाचा फरक आहे? फक्त शून्याचा डिफरन्स आहे. म्हणजे होल नंबर शून्यापासून सुरू होते आणि शून्यापासून नंतर मग एक दोन तीन चार, म्हणजे शून्य आणि नैसर्गिक संख्या, शून्य आणि नैसर्गिक संख्या अशा संख्येला काय म्हणतात? पूर्ण संख्या म्हणजे होल नंबर. ठीक आहे, आता होल नंबर पूर्ण संख्येनंतर आहे अपूर्णांक संख्या. अपूर्णांक संख्या, अपूर्णांक संख्या म्हणजे याला म्हणतात फ्रॅक्शन. काय म्हणतात? फ्रॅक्शन. एखादी संख्या अंश आणि छेदाच्या स्वरूपात असेल, ठीक आहे, म्हणजे तीन छेद चार हा आहे अंश आणि चारला म्हणतात छेद. ठीक आहे, तर एखादी संख्या अंश आणि छेदाच्या स्वरूपात असेल तर त्याला म्हणतात अपूर्णांक संख्या किंवा फ्रॅक्शन. यालाच अंशाला म्हणतात न्यूमरेटर, ठीक आहे, आणि छेदाला म्हणतात डिनॉमिनेटर. तर एखादी संख्या अंश आणि छेदाच्या स्वरूपात असेल तर त्याला अपूर्णांक किंवा फ्रॅक्शन म्हणतात. जसं की पाच भागेला तीन वजा तीन भागिले चार वजा सहा भागिले सात नऊ भागेला दोन या सर्व संख्या अंश आणि छेदाच्या स्वरूपात आहे, म्हणून याला म्हणतात अपूर्णांक संख्या फ्रॅक्शन. ठीक आहे, मग हे झाली अपूर्णांकाची व्याख्या. आता बघ पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या म्हणजे काय रे? पूर्णांक संख्या म्हणजे सर्व संख्या ज्यामध्ये नैसर्गिक संख्या येते, पूर्ण संख्या येते, अपूर्णांक येते, अशा संख्येला म्हणतात पूर्णांक संख्या. जसं अपूर्णांक संख्या म्हणजे ज्यामध्ये सर्व पॉझिटिव्ह इंटीजर, निगेटिव्ह इंटीजर, ठीक आहे, येईल, त्याला काय म्हणतात? पूर्णांक संख्या. तर पूर्णांक संख्या कोणत्या कोणत्या? जसं की सर्व ऋण सर्व धन, मी ते लिहितो. पूर्णांक संख्या म्हणजे पूर्णांक संख्या, पूर्णांक संख्यामध्ये सर्व ऋण सर्व धन आणि शून्य येते, सर्व ऋण, सर्व धन आणि शून्य जर येत असेल तर त्या संख्येला पूर्णांक संख्या म्हणतात. ठीक आहे, पूर्णांक संख्या म्हणजे कोणत्या कोणत्या? समजा एक, दोन, तीन, इकडे इनफायनाईट, इकडे झिरो, इकडे वजा एक, वजा दोन, वजा तीन, या सर्व संख्या कशा आहे? पूर्णांक संख्या आहे. ठीक आहे, पण हेच जर आपण दोन छेद तीन जर लिहिलं तर ही पूर्णांक नाही आहे, ही अपूर्णांक आहे, कारण की ही अंश आणि छेदाच्या स्वरूपात आहे. ठीक आहे, मग ह्या झाल्या पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्येनंतर आहे वास्तव संख्या. वास्तव संख्येला म्हणतात रिअल नंबर. वास्तव संख्या, वास्तव संख्येला काय म्हणतात? Real number. आता रिअल नंबर म्हणजे काय? जे आपल्या दररोज वा व्यवहारात वापरण्यात येणाऱ्या ज्या संख्या आहे, जसं सर्व नैसर्गिक संख्या, सर्व नैसर्गिक संख्या, सर्व पूर्ण संख्या, सर्व अपूर्णांक संख्या, सर्व पूर्णांक संख्या, या सर्व संख्या ज्या आहे त्या संख्येला वास्तव संख्या म्हणजेच रिअल नंबर म्हणतात. जसं की झिरो, वजा एक, वजा दोन, एक, दोन, तीन, वजा चार बाय तीन, त्याच्यानंतर एक छेद दोन, या सर्व संख्या ज्या आहे, ज्या संख्या आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वापरतो त्या संख्येला म्हणतात वास्तव संख्या. ठीक आहे, वास्तव संख्यानंतर परिमेय संख्या. परिमेय संख्या, वास्तव संख्येला म्हणतात परिमेय संख्या. परिमेय संख्या कोणत्या रे? याला म्हणतात रॅशनल नंबर. याला काय म्हणतात? Rational number. Rational number म्हणजे काय? समजा एखादी संख्या पी छेद क्यूच्या स्वरूपात असेल, पी छेद क्यूच्या स्वरूपात असेल आणि क्यू झिरो नसला पाहिजे, तर अशा संख्येला म्हणतात रॅशनल नंबर म्हणजेच परिमेय संख्या. जसं दोन छेद तीन ही पी आणि क्यूच्या स्वरूपात आहे, पीची व्हॅल्यू दोन, क्यूची व्हॅल्यू तीन, किंवा वजा तीन छेद चार, किंवा वजा एक छेद दोन, किंवा सात छेद तीन, ठीक आहे, किंवा शून्य. आता शून्य असेल तर तुम्ही म्हणाल की सर शून्य पाहिजे नाही, पण ही संख्या कशी आहे? परिमेय संख्या आहे, कारण की याच्या छेदामध्ये काही नाही म्हणजे एक आहे. ठीक आहे, म्हणजे हे पीची व्हॅल्यू किती आहे इथे? शून्य आहे आणि क्यूची व्हॅल्यू एक आहे. पीची व्हॅल्यू शून्य असली तरी चालेल, पण क्यूची व्हॅल्यू शून्य नसायला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे शून्य अपॉन एक ही संख्या काय आहे? परिमेय संख्या आहे. तसंच दोन, चार, सहा, त्याच्यानंतर पाच, म्हणजेच एकपासून सर्व नैसर्गिक संख्या एक, दोन, तीन, चार या सर्व काय आहे? परिमेय संख्या आहे. कारण की याच्या आता तुम्हाला पी छेद क्यूच्या फॉर्ममध्ये पाहिजे, मग एक हा पी छेद क्यूच्या फॉर्ममध्ये आहे का? आहे, कारण की एकच्या खाली काही नाही म्हणजे एक राहते, दोनच्या खाली सुद्धा एक आहे, इथे सुद्धा एक आहे, इथे सुद्धा एक आहे, म्हणजे ह्या सर्व संख्या पी छेद क्यूच्या स्वरूपात आहे, म्हणजे या सर्व संख्या काय आहे? परिमेय संख्या आहे. ठीक आहे, तर ही झाली परिमेय संख्याची व्याख्या. आता परिमेय संख्यानंतर अपरिमेय संख्या. अपरिमेय संख्या कशाला म्हणतात? ठीक आहे, अपरिमेय संख्या. अपरिमेय संख्या ज्या पी छेद क्यूच्या स्वरूपात लिहिता येत नाही. ठीक आहे, ज्या पी छेद क्यूच्या स्वरूपात लिहिता येत नाही अशा संख्येला अपरिमेय संख्या म्हणतात. उदाहरणार्थ वर्गमुळात तीन. ठीक आहे, वर्गमुळात तीनला आपल्याला पी छेद क्यूच्या स्वरूपात लिहिता येत नाही. त्याच्यानंतर वर्गमुळात पाच, त्याच्यानंतर वर्गमुळात एक छेद तीन, वर्गमुळात सात, या सर्व संख्या कशा आहे? अपरिमेय संख्या आहे. यालाच म्हणतात इरॅशनल नंबर. काय म्हणतात? इरॅशनल नंबर. ठीक आहे, तर हे झाली वास्तव संख्या, त्याच्यानंतर परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या. आता मूळ संख्या बघा. मूळ संख्या कशाला म्हणतात? मूळ संख्या म्हणजे अशी संख्या की त्या ज्या संख्येला एक आणि त्याच संख्येने भाग जाते. जसं मूळ संख्या, जसं आता सतरा आहे, सतराला या संख्येला कुठल्या संख्येनं भाग जाते रे सांगा मला. सतराला फक्त एक आणि त्याच संख्येनं भाग जाते. ठीक आहे, सतराला जर एकनं भाग दिला तर सतरा येते आणि सतराला जर सतरानं भाग दिला तर किती येते? एक येते. ठीक आहे, आपल्याला पॉईंटमध्ये उत्तर नाही पाहिजे, आपल्याला कशात उत्तर पाहिजे? नैसर्गिक संख्यामध्ये उत्तर पाहिजे. तर अशा संख्येला काय म्हणतात? नै मूळ संख्या म्हणतात. ठीक आहे, मग मूळ संख्या कोणत्या आहे? दोन, तीन, पाच, सात, नऊ आहे का? नाही, नऊला तीननं भाग जाते म्हणून नाही आहे. मग अकरा, तेरा, सतरा, एकोणवीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस नाही, सत्तावीस नाही, अठ्ठावीस नाही, एकोणतीस, एकोणतीस नंतर तीस नाही, एकतीस. ठीक आहे, तर अशा असंख्य संख्या आहे ज्याला आपण मूळ संख्या म्हणतो. म्हणजे मूळ संख्या म्हणजे काय रे, अशी संख्या बघायची का त्याला एक किंवा त्याच संख्येने भाग जाते. जसं सदोतीस, सदोतीसला कुठल्या संख्येने भाग जाते? कुठलीच संख्या नाही आहे, फक्त सदोतीसला एकनं भाग जाते आणि सदतीसला सदतीसनंच भाग जाते. ठीक आहे, जसं एक्केचाळीस, एक्केचाळीसला सुद्धा कुठल्याच संख्येनं भाग जात नाही. ठीक आहे, त्रेचाळीस आहे, याला सुद्धा कुठल्याच संख्येनं भाग जात नाही. तर अशा संख्यांना काय म्हणतात? मूळ संख्या. मूळ संख्यानंतर आहे सम आणि विषम संख्या. आता सम आणि विषम संख्या म्हणजे काय की दोन न भाग जाणारी संख्या. समसंख्या म्हणजे दोनने भाग जाणारी आणि विषम म्हणजे दोनने भाग न जाणारी. ठीक आहे, समसंख्या म्हणजे दोन न भाग जाणारी आणि विषम संख्या म्हणजे दोन न भाग जाणारी. समजा तेहतीस आहे, तर तेहतीस ही संख्या सम आहे की विषम आहे? तर ही संख्या कशी आहे? विषम आहे, कारण की तेहतीसला दोन न भाग जात नाही. तेहतीसला दोन न भाग गेला समजा, पण तो कसा येतो? पॉईंटमध्ये येतो. आपल्याला पॉईंटमध्ये उत्तर पाहिजे नाही, आपल्याला नैसर्गिक संख्या पाहिजे. तर तेहतीस कशी आहे? विषम आहे. आणि चौतीस कशी आहे? सम आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी दोन, चार, सहा, आठ, दहा असेल तर त्या संख्येला दोन न भाग जाते, म्हणजे ती संख्या काय आहे? सम आहे. जसं दोन हजार पाचशे अठ्ठेचाळीस ही सम आहे की विषम आहे? याच्या एकक स्थानी आठ आहे, आठला दोन न भाग जातो, म्हणजे ही काय आहे? समसंख्या आहे. पण पाच हजार तीनशे एकोणपन्नास याला दोन न भाग जातो का? याला दोन न भाग जात नाही, म्हणून ही काय आहे? विषम संख्या आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण इथे मूळ संख्या बघितल्या, समसंख्या बघितल्या. परत एकदा आपण इथे रिवाईज करू. नैसर्गिक संख्या म्हणजे काय? नैसर्गिक संख्या म्हणजे सर्व संख्या एक पासून सुरू होणारी आणि अशा अनंत संख्या. नैसर्गिक संख्या म्हणजे एक पासून सुरू होणारी एक, दोन, तीन अशा असंख्य संख्या, त्याला काय म्हणतात? नैसर्गिक संख्या. पूर्ण संख्या म्हणजे काय? शून्यापासून सुरू होणारी आणि नैसर्गिक संख्या, त्याला काय म्हणतात? पूर्ण संख्या. अपूर्णांक संख्या म्हणजे काय? अपूर्णांक संख्या म्हणजेच अंश आणि छेदाच्या स्वरूपात असेल एखादी संख्या, त्याला काय म्हणतात? अपूर्णांक संख्या म्हणतात. जसं सात छेद सहा ही काय आहे? अपूर्णांक संख्या आहे. ठीक आहे. पूर्णांक संख्या, पूर्णांक संख्या म्हणजे काय रे? सर्व ऋण सर्व ऋण, सर्व धन आणि शून्य. आता ऋण आणि धन म्हणजे काय? समजा वजा पाच, ज्या सम ज्या संख्येच्या समोर वजाचं चिन्ह असेल ती संख्या काय? ऋण, म्हणजे याला म्हणतात मायनस. काय म्हणतात? मायनस. आणि ज्या संख्येच्या समोर काहीच चिन्ह नाही आहे म्हणजे ही काय आहे? धन आहे, म्हणजे याला काय म्हणतात? प्लस. ठीक आहे. म्हणजे समजा आता तिथे लिहिलं मी वजा तेवीस, तर ही संख्या काय आहे? ऋण संख्या आहे. म्हणजे हेच जर म्हटलं मी पंचवीस, तर पंचवीसच्या समोर काही नाही म्हणजे प्लसचं चिन्ह असते, म्हणजे ही संख्या काय आहे? धन आहे. ठीक आहे. मग सर्व ऋण संख्या, सर्व धनसंख्या या संख्यांना काय म्हणतात? पूर्णांक संख्या. त्याच्यानंतर वास्तव संख्या म्हणजे काय रे? वास्तव संख्या म्हणजे ज्यामध्ये नैसर्गिक संख्या येते, पूर्ण संख्या येते, अपूर्णांक येते, पूर्णांक येते, तर या सर्व संख्यांना काय म्हणतात? वास्तव संख्या म्हणतात. परिमेय संख्या म्हणजे काय? समजा आपण एखादी संख्या पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये जर लिहित आहोत, उदाहरणार्थ पाच छेद तीन किंवा पाच किंवा तीन, या सर्व संख्या काय आहे? परिमेय संख्या आहे. आता पाचच्या खाली काही नाही म्हणजे एक आहे, तीनच्या खाली काही नाही म्हणजे एक आहे, म्हणजे ह्या काय आहे? पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये पी छेद क्यू, पीची संख्या पाच, क्यूची संख्या तीन, तर अशा संख्येला काय म्हणतात? परिमेय संख्या. अपरिमेय संख्या म्हणजे ज्या संख्या पी आणि क्यूच्या फॉर्ममध्ये लिहू शकत नाही त्याला म्हणतात अपरिमेय संख्या. मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्येला एक किंवा त्याच संख्येनं भाग जाते, जसं एक्क्याण्णव, एक्क्याण्णवला कुठल्या संख्येनं भाग जाते? अशी कुठलीच संख्या नाही आहे. ठीक आहे. मग मला एक सांगा, एक ते शंभरच्या दरम्यान किती संख्या आहे मूळ संख्या? एक ते शंभरच्या दरम्यान मूळ संख्या किती? एक ते शंभरच्या दरम्यान मूळ संख्या आहे पंचवीस. किती आहे रे मित्रा? टोटल मूळ संख्या एक ते एक ते शंभरच्या दरम्यान पंचवीस मूळ संख्या आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर सम आणि विषम संख्या म्हणजे काय? दोन न भाग जाणारी संख्याला सम म्हणतात आणि दोन न भाग न जाणारी संख्याला विषम म्हणतात. अशा प्रकारे आपण या लेक्चर व्हिडिओमध्ये संख्या आणि संख्याचे प्रकार बघितले. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.